नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाली एकोणीसशे पस्तीस क्विंटल किमान दर आहे तीनशे सत्तर दर आहे चौदाशे पन्नास सर्वसाधारण दर आहे नऊशे दहा रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई अवकाली एकोणीस हजार तीनशे आठ क्विंटल किमान दर आहे अकराशे रुपये कमाल दर आहे अठराशे रुपये सर्वसाधारण दर आहे चौदाशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे पुणे अवकाली दहा हजार सातशे तेहतीस क्विंटल दर आहे सहाशे दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे बाराशे रुपये यापुढील कृषी उत्पन्नाबाबत बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत आवकाली वीस हजार सातशे क्विंटल दर आहे पाचशे दर आहे एक एकवीसशे एकावन्न सर्वसाधारण दर आहे सोळाशे रुपये